नमस्कार रसिक हो, आज अंतर्नादमध्ये ऐकूया संतोष दादा जगताप यांची अतिशय सुंदर कविता. शीर्षक आहे धारा. धारे भिजवायला येशील ना, धारे भिजवायला येशील ना. मी आहे युगांपासून दूर तिथे दरीच्या पायथ्याशी. मी आहे युगांपासून दूर तिथे दरीच्या पायथ्याशी. देहाचा उभा कातळ चिरत ये, देहाचा उभा कातळ चिरत ये. तुझे ओले तळपाय येतील ना धावत, तुझे ओले तळपाय येतील ना धावत. ठाऊक आहे तू येते वळणं घेत घेत चिखल माती समवेत. तू येते वळणं घेत घेत चिखल माती समवेत. ठेव रोरावत ते ओघवते प्रपात, ठेव रोरावत ते ओघवते प्रपात या आदिम पाषाण देहावर. वैशाखाची होरपळ होऊ खोल गर्देत विसावू देत आणि धवलधारा कोसळू देत. अगदी दरीच्या टोकावरून झेपाव, अगदी दरीच्या टोकावरून झेपाव. तुझ्या धारातले उधाण क्षण द्यायला येशील ना धारे, भिजवायला येशील ना. धन्यवाद.